घाटकोपर पूर्व येथील नायडू कॉलनी परिसरात विशेष कार्यक्रम उत्साहात संपन्न. आज दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी घाटकोपर पूर्व येथील नायडू कॉलनी परिसरात एक विशेष कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. घाटकोपर पूर्वचे सेवाभावी आमदार पराग शहा यांच्या पुढाकारातून सुरू करण्यात आलेल्या आराध्या रीडिंग सेंटर, ब्लड बँक आणि थॅलेसेमिया सेंटर, डायलिसिस सेंटर या विविध समाज उपयोगी प्रकल्पांनी दोन वर्षांचा यशस्वी टप्पा पूर्ण केल्याबद्दल हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. गेल्या दोन वर्षात या सेवा प्रकल्पांनी परिसरातील नागरिकांना मोलाची मदत केली आहे. हा कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला असून नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या उपक्रमाचे स्वागत केले.